मंडळी, रामकृष्ण हरी. ते नव तुम्हाला माहित आहे नव तुम्ही काय बघतायसा? ओम साई क्रिएशन. अहो, हे युट्यूब चॅनेल आहे. हे महाराष्ट्रातलं एकमेव युट्यूब चॅनेल आहे जे सगळ्या वारकरी विचारधारा घरोघरी पोहोचवण्याचं काम करतंय. अहो मग बघताय काय? आपली वारकरी विचारधारा पोहोचवणार हे चॅनेल तुम्ही सबस्क्राईब कराय नको होय.
भागवत म्हणजे काय? नीट लक्ष देऊ नका. श्रीमद भागवत म्हणजे काय? भागवताचा अर्थ काय सांगितला? भाष्यते सर्व वेदेषु गीयते नारदादिभिः वदन्ति त्रिषु लोकेषु तरति भवसागरात्. भाष्यते सर्व वेदेषु गीयते नारद आदिभि वदंती त्रिषु लोकेषु तरंती भवसागरात म्हणजे भागवत. भाष्यते सर्व वेदेषु, जे भागवत सर्व वेदांचं भाष्य आहे, जे भागवत सर्व वेदांचं सार आहे, अशा भागवताला कोणी कोणी गायलंय? गीयते नारद आदि, नारद आदी ऋषी मुनींनी या श्रीमद भागवताचं गान केलंय. आणि जो व्यक्ती या श्रीमद भागवताला श्रवण करतो त्यालाही श्रीमद भागवत वदंती त्रिषु लोकेषु तरंती भवसागरात, या संसाराच्या भवसागरातून श्रीमद भागवत आपल्याला तारून देते. अनेक शास्त्रकारांनी भागवताचे अनेक अर्थ सांगितले. भ शब्द कीर्तिवचनो, ग शब्द ज्ञानवाचकः, सर्वेष वचनो वाच्य, ते विस्तारस्य वाचक म्हणजे भागवत. परंतु भागवताचा सरळ सरळ अर्थ आहे भ से भक्ती, ग से ज्ञान, व से वैराग्य. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांच्या माध्यमातून, या भक्ती, ज्ञान आणि वैराग्याच्या साधनेद्वारे श्रीमद भागवत आपल्याला या संसाराच्या भवसागरातून तारून देते. म्हणजे हा झाला भागवताचा अर्थ.